कोट्यवधी रुपयांची उलाढाल करणारा घोडेगाव बाजार ठप्प. शेतकरी व कुरेशी समाज यांची जुळलेली नाळ, कुरेशी समाजाने त्यांच्यावर होणारे हल्ले, सरकारचे जाचक कायदे आणि त्यामुळे धंद्यावर आलेली गदा या सर्व प्रकाराला वाचा फोडण्यासाठी मवेशी, जर्शी व गोवंशीय जनावरे खरेदी विक्री बंद करण्याचा एकजुटीने निर्णय घेतला. त्याला शेतकरी, शेतमजूर, व्यापारी वर्ग यांनी सुद्धा साथ दिली. शेतकरी आणि कुरेशी समाजाच्या या धंद्यामुळे नाळ जुळलेली आहे. कुरेशी समाजामध्ये नव्वद टक्के लोक व्यापारी असून जनावरांची खरेदी विक्री करतात. महाराष्ट्रभर फिरतात आणि जनावरे बाजारात आणतात. शेतकरी बांधव ती जनावरे खरेदी करून आपला उदरनिर्वाह करतात. पण सरकारने अडमुठे धोरण अवलंबून जो जाचक कायदा काढला तो शेतकरी व व्यापाऱ्यांच्या मुळावर घाला घालणारा आहे. त्यामुळे स्वयंघोषित गोरक्षक रस्त्यावर गाड्या अडवून शेतकरी व व्यापाऱ्यांना नाहक मारहाण करतात, जनावरे ताब्यात घेतात किंवा तडजोड करून खंडणी वसूल करतात. असे प्रकार दिवसेंदिवस वाढतच आहेत. त्याला पोलीस प्रशासनाची सुद्धा साथ आहे. म्हणून कुरेशी समाज व शेतकरी बांधवांनी जनावरे खरेदी विक्री न करण्याचा निर्णय एकजुटीने घेतला असून शासन दरबारी न्याय मागितला आहे.
आमचा गेल्या वीस बावीस वर्षापासून जनावरे खरेदी विक्रीचा, जर्शी गाई खरेदी विक्रीचा, दुधाळ गाई खरेदी विक्रीचा व्यवसाय आमचा. तर आता ह्या महिन्यापासून काय झालं आहे, महिना दोन महिन्यापासून ज्या व्यालेल्या गाई येतात त्या पण समजा बाहेर गिऱ्हाईक घेऊन चाललं तर त्या रस्त्याने थांबवल्या जातात, त्याची खात्री केली जात नाही आणि त्याला ती अडवणूक होऊ लागली बाबा. त्याच्यामुळे बाहेरचे जे कस्टमर शेतकरी गिऱ्हाईक आहे ते यायचे एकदम बंद झालेत. आजच्या बाजाराची परिस्थिती अशी आहे, मागच्या वेळेस तिथं जवळजवळ दहा गाड्याला शेतकरी बाहेरचे आले होते, आज एक पण आलेला नाही. लोक घाबरायला लागले, गाड्या थांबवतात, गाड्या चौकशी होत नाही, असं ते हे चाललं. त्यांनी चौकशी केली पाहिजे, जर काही चुकीचं हे असेल तर त्याला थांबवलं पाहिजे. गाय व्यालेली गाय दिसती, वाच वासरू दिसतंय आणि ते पण गाडीला हे करून शेतकऱ्याला धरून मारहाण व्हायला लागली. त्याच्यामुळे ते शेतकरी सगळे घाबरायला लागले, शेतकरी वर्ग यायला नको म्हणतात. आजच्याला एक पण म्हणजे गाय नकोच म्हणतात, गाय घ्यायलाच नको म्हणायला लागले लोक. सगळ्या गाय आता शेतकऱ्यांनी जे व्यापाऱ्यांनी आणल्या त्या विकायच्या कमी झाल्या वेळ.
हे गाड्या कोण धरते?
नाही ते आता कोण थांबवतंय मग त्याला व्यवस्थित चौकशी केली जाणार नाही. हा दलवाले जे त्यांनी चौकशी केली पाहिजे बाबा, खरंच कोणत्या आपण शेतकऱ्यांनी गाय चालवली का चुकीची याला काय आहे, ते सगळी चौकशी झाली पाहिजे, पण ती होत नाही.
आता शासनाकडे मागणी काय आहे?
मागणी अशी आहे बाबा, हे व्यवस्थित सगळं खात्रीशीर पाहिलं पाहिजे.
मागणी काय तुमची?
कोण नेमकं गोसेवकाच्या नावाखाली दुसरं कोण गाडी थांबवतंय का, त्याची चौकशी पोलिसांनी केली पाहिजे, ते पाहिलं पाहिजे. ते नाही होत आणि कोणी गाडी थांबवायला लागलं, कोण चौकशी समोरच्याच विचार नाही काय नाही. आता कालच्याला जवळजवळ सहा गाड्या थांबवल्या होत्या, सगळे शेतकरी होते आणि दहा दहा वीस वीस वर्षापासून व्यापार करणारे व्यापारी होते, त्यांना मारहाण झाली. मग ते आता सगळ्यांनी ठरवलं की ते म्हणते आम्ही येत नाही बाहेरून इथं गाई खरेदीला.
काय माग शासनाने काय केलं पाहिजे?
नाही करताना एक एक लाख रुपयाची गाय शासनानेच चौकशी म्हणजे जे कोणी थांबवतंय ते त्यांच्याकडे व्यवस्थित हे केलं पाहिजे. एक एक लाख रुपयाची मोठ्या किमतीची गाय येतात, व्यालेल्या गाय येतात, ते जर रात्रभर तुम्ही थांबून ठेवल्या तर त्यांचे ते वासरं हे होऊन जातात, दुधाला त्याचा परिणाम होऊन जातो. रात्रभर जर गाडी थांबवली तर पुढच्या प्रवासात गाय खराब होऊन जाते. सगळं व्यवस्थित खात्री करून ते काय कारवाई करायची ती केली पाहिजे. ना खात्री करताना कोणी गाडी थांबवायला लागलं कोणी तसं नाही झालं पाहिजे.
राहणार श्रीरामपूर. आपल्याकडं बाहेरच्या राज्यातून लोक खरेदी गाय गाय घेण्यासाठी येतात. ह्या लोकांना इतकी तकलीफ होऊ राहिली का मांडीवरच्या गाय बजरंग दलवाले बळच अडवून त्यांच्याकडून पैसे लुटमार करू राहिले. तुम्ही गाया धरा, कोणत्या धरा, ज्या रिकाम्या आहेत त्या गाया धरा, आमचा त्याला विरोध नाही आहे. पण तुम्ही चांगल्या गायांना तुम्ही विरोध का गाया धरून बांधू राहिले साईडला?
गावरान गाय
काय कारण याचं बांधायचं? हा हा गावरान गाय गावरान गायला आमचा विरोध नाही आहे.
गावरान गावरान गाय धरा.
हा पुढे गेला का यो यो बजरंग दलवाले, त्याच्या पुढे गेला का तो बजरंग दलवाले, काय कारण यांचं? हा सरकार झोपलेलं आहे का? हा
या संपूर्ण प्रक्रियेमुळे नेमकं आता अर्थव्यवस्था कशी ठप्प झाली?
एकदम ठप्प होऊन गेली. आज ओला ढाल करायला सुद्धा लोक बाहेरचे लोक येऊन राहिले आज. नाही तर आज या बाजारामध्ये गाय गाया एक सुद्धा राहत नव्हती, पण आज गाय जशा जशा पडेल. तुम्ही पहा.
जर्सी गायांचे जे लहान लहान वासरू असायचे ते विकू नाही राहिले, त्याचं काय?
हा आता त्याला पर त्याला लोक ते बजरंग दलवाल्याच्या घरी नेऊन सोडले पाहिजे ते वासर. ज्या गाय खालचे जे वासर आहे, पहिला शेतकरी काय करायचा, इकडून तिकडून नेत होते कोणी बी त्याला, पण आज ते अक्षरशः गावात सोडून देऊ राहिले. मग ते बजरंग दलवाल्याच्या घरी नेले पाहिजे ते वासर त्यांनी.
बाजार बाजारामध्ये पण सोडून देऊ राहिले,
हा बाजारमध्ये सुद्धा सोडून देऊ राहिले ते.
देऊ राहिले. हा
हा
सरकारकडे मागणी काय?
सरकारकडे मागणी आमची का हे बाजारामध्ये ज्या गाया आहे, दुधाच्या गाया, त्या अडवल्या नाही पाहिजे.
काय धंदा चालू करा.
बरोबर आहे. जे हमालीवरच्या गाया अडवल्या नाही पाहिजेत. बर, जी रिकामी गाय आहे तिला आमचा विरोध नाही, बस आमचं एवढंच म्हणणं आहे.
बघा, नाव सांगा.
आता भाऊसाहेब वैरागर, घोडेगाव.
व्यवसाय
व्यवसाय हेच आपलं बाजारामध्ये घेणं आणि विकणं.
काय? घेणं विकणं म्हणजे व्यापारी एक काय तुम्ही?
हो गा हो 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 हो
बरं, काही दिवसापासून बाजारामध्ये खरेदी विक्री बंद चाललेली आहे, त्याचा काय परिणाम बाजारावर?
हो. परिणाम असा झाला सर की जे लोक काही काही शेतकऱ्याकडे पन्नास गाया, काही शेतकऱ्याकडे दहा गाया, समजा त्याच्यातल्या दोन गाया फेल झाल्या, त्या पे लागत नाही बुवा, त्यांचे सडं गेले बुवा, ते दात पडले, त्यांच्या मारामारा जाऊन लंगडी पांगडी झाली.
बर,
मग ते गाय जे बाजारात दहा वीस हजार रुपयाला विकायची, शेतकरी ते टाकून त्याचे दहा वीस टाकून पिळायला घेत होता.
कोणाला या विकायची ती?
हे आप- शेतकरी लोक, घेणारे लोक, व्यापारी लोक, ते लोकांना ते देऊन ते व्यव वीस टाकून परत एखादी घेत होते आणि ते पिळायला व्यवस्था ते चालू करते.
बर
ते बंद झाल्यामुळं शेतकरी अडचणीत आला.
हा बर,
येतो.
गाय विकत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. ते गाय कोणी बाजारामध्ये कुणीही घ्यायना त्यांना.
का विकत नाही? कोण का घ्यायना?
कोण काय आता शेतकरी
काय प्रॉब्लेम काय?
किंवा ते गाड्या धरतात नाही लोक.
कोण कोण लोक गाड्या धरतात?
हे बजरंग दल बजरंग दलवाले गाड्या धरतात.
त्यांना लायसन आहे का?
त्यांना लायसन आता काय तुकार पोर येतात, गाड्या उभा राहतात, हातात काठे घेऊन गेला रपा रपा हातात घेणारे व्यापारी, बाहेरगावचे व्यापारी, लांब लांबचे व्यापारी त्यांना आता तकलीफ देतात.
का पोलीस प्रशासन त्याच्यासाठी काही करत नाही का?
पोलीस प्रशासन काहीच नाही करीत.
तुम्ही फिर्याद दाखल केली कधी? गुन्हा दाखल केला का?
आता काय गुन्हा दाखल करणार त्यांना, हाणून मारून ते त्यात बिचारे तेरी बिचूप पण हमारी बिचूप असंही.
म्हणजे चाललंय.
हो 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 पुढं का जनावर धरतो असा धंदा चाललेला आहे.
काय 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 परत बोला.
बाप विकितो पुढे जाऊन लेख धरतो त्या गाड्या. घोडेगावात विकलं का जनावर तोच मुलगा पुढे जाऊन धरतो पुढं पाथर्डी साईडला, तिकडे समजा इकडे सोलापूर साईडला इकडे दिले नगरमध्ये गाडी फोन लावतो तिकडे गाड्या धरा सांगतो.
तर आता साहेब असं कंडिशन झालेलं आहे आज अं, पाहता आज संपूर्ण मार्केट आहे ना, आज संपूर्ण घोडेगावचं मार्केट एकदम ठप्प आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांना आहे ना अजिबात गिऱ्हाईक नाही आहे, अजिबात शेतकरी मित्रांना गिऱ्हाईक नाही आहे. मार्केट एकदम शांत आहे, स्लॅक आहे. कु- कुठल्याही प्रकारची खरेदी विक्री मार्केटमध्ये होऊ नाही राहिली. लांबून जे शेतकरी मित्र आमच्याकडे कालवडी खरेदीसाठी येतात त्या लोकांना काय होऊ राहिले, बजरंग दलचे लोक त्यांची अडवणूक करू राहिले आणि त्यांची अडवणूक केल्यामुळं काय होतं, हे लगेच दहा वीस हजार रुपये घेऊन तोडपाणी करतात आणि मग त्यांची गाडी पुढं काढून देतात. याच्यामुळं काय होतं, आम्ही भरपूर कालवडी स्वस्त देण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांना, पण कुठं त्यांची गाडी धरल्याच्या नंतर एक दहा वीस हजार रुपये त्यांना घालावं लागते. त्याच्यामुळे शेतकरी कसा थोडासा विचार करू राहिला, बाजारात जावा का नाही जावा. आणि जरी गेलो तर कारवडी लागवडीच्या मापच्या कालवडी जर घेतल्या आणि आपली कदाचित गाडी धरली तर कमीत कमी आपल्याला दहा पाच हजार रुपये त्या लोकांना द्यावं लागतील. त्याच्यामुळे शेतकरी वर्ग बाजारात नाही आहे. आणि राहिली गोष्ट आपल्या कुरेशी समाजाची, तर ज्या का गाई, भाकड गाई, म्हशी किंवा काय एक्स वाय झेड असेल, आपल्या गावरान गायाचं तुम्ही शंभर टक्के करा, ती गौमाता आहे, तिचं आम्ही संपूर्ण आम्ही त्या गोष्टीचं प्रोटोकॉल आम्ही पालन करतो. पण काय आहे, ज्या गायी काहीच कामाच्या नाहीत, म्हणजे पूर्ण त्यांचं वय झालं, त्याच्यानंतर भाकड भाकड झाल्या, त्या दूध पण द्यायना, गाभण पण राहना, असे शेतकरी मित्र काय करायचे, जी गाय ऐंशी हजार रुपये किमतीची ती आपल्या कुरेशी समाजाला एक वीस पंचवीस तीस हजार रुपयापर्यंत द्यायचे आणि तीस हजार रुपयाची गाईत आणखीन दहा वीस हजार टाकायचे आणि पाच पन्नास हजार रुपयाची एक चांगली दुभती गाय, जेणेकरून वीस एक लिटर घरी गेल्याच्या नंतर दूध काढेल, अशी गाय आपल्या शेतकरी मित्र मार्केटमध्ये घ्यायला यायचे. मग अशी काय राहायची, चेन राहायची, संपूर्ण शेतकरी वर्ग मार्केटमध्ये यायचा, माल घ्यायचा. याच्यामुळे काय व्हायचं, बाजारात भरपूर प्रमाणात गिऱ्हाईक राहायचं. पण आज गेले पंधरा तीन वारापासून अजिबात बाजारात मार्केटमध्ये गिऱ्हाईक नाही. हे असं आपल्या सरकारला मी विनंती करतो का काहीतरी निर्णय तुम्हीच घ्या. माझ्या वतीने असा निर्णय झाला पाहिजे का अं, गावरान गायला तर अं, ते गौमाता आहे, तिला श- शासनाने अजिबात कुठल्याच प्रकारे कुठं काय अडचण म्हणजे काय वाटलं तर शंभर टक्के तुम्ही कारवाई करा. पण ज्या गाई भाकड गाई जर्सी गायांना हे आता काय काय आम्ही बाजारात कंटिन्यू राहतो, काही काही दर हप्ते बाजारात पन्नास ते साठ वासरं जे अंतुले म्हणतो ना आपण जर्सी गायचे गोरे, ते मुक्त सोडून देऊ राहिले, लोक सोडून देतात आणि पळून जातात. मग आता त्या जनावरांचं करायचं काय? आमची मार्केट कमिटी सुद्धा अ, भरपूर कटाळून गेलेली, लोकांना वारंवार अलाउसिंग करते काही इथं बाबांनो हे अ, गोरे सोडू नका काय नका, पण आता काय शेतकरी हे आणतात गपचूप सोडून जातात आणि पळून जातात. मग अशा जनावरांचं काय करायचं, असं हे शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे.
धोंडीराम लक्ष्मण जवादे, राहणार खरवंडी.
व्यवसाय?
शे व्यवसाय गायाचा.
बर, काय गाय आणली काय विकायला?
जो हो, गाय आणली आमची विकायला.
मग काय विकली का नाही?
विकले अजून विकायचं चालू आहे. गिराईक येत आहे, जात आहे, मागतंय.
काय अडचण काय येते?
अडचण अडचण काय आता चालूच आहे.
काय अडचण आहे का काही?
गिराईक कमी जास्त मागणारच आहे ना. कोणी जादा मागतो, कोणी कमी मागतोय, पण आमची ती असं गिराईक नाही आता, गिराईक फार कमी झालंय.
ते सांगा ना. का बरं, का कमी झालं?
का कमी झालं आता हे तुम्ही ठरवायचं का कमी झालं आता. मग हा कशामुळं कमी झालं हे? हा आता हे सगळ्या समाजाला कळू राहिलं ना कशामुळं झालं. आहे का कोणी इथं? हा हा?
ते कोण घ्यायचे ते गाय?
जे बाळ झालेले ते बाळांना कोणी घ्यायना. मग आता लोक सोडू राहिलेत आता रोडवर, रोडवर सोडू राहिलेत ना आता.
ते जनावर कोण घ्यायचे?
हा मग कोण घेऊ राहिले त्यांना?
जे निकामी झाले
काय करणार आहे शेतकरी सांगा ना तुम्ही.
सरकारकडे काय?
कळायला पाहिजे ना धंदे. बघ मला काय म्हणायचं, काय राहिलं आता त्यांना कळा ना का काय चाललंय मंडीत आहे का काय राहिलंय?
सरकारने धंदा चालू करावा.
हा? बोला ना.
खूप धंद्याचा परिणाम झाला.
मग
खाली भान झालं ढोर कोण सांभाळावं?
हा, पेट एकदम
मग कोण सांभाळत आहे सांगा ना तुम्ही.
सांभाळायला
असं आहे,
खाली पडली.
काय लागते ते?
रिकामी झालेले माणसं.